हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण जाणून घेणार आहोत कर्म फळाविषयी, की कर्मफळ कशा पद्धतीने कार्य करत असते. म्हणूनच म्हटलं जाते की कर्म जे आपण करतो ते फळ बनून नक्कीच आपल्या लाईफमध्ये येत असते. म्हणून म्हटलं जातं की जे पेरतो तेच उगवणार आहे, राईट? आपण जे पेरून ठेवतो तेच उगवत असते. तर कर्माचं सुद्धा तसंच असते. आपण जे आता कार्य करत आहोत, चालणे, फिरणे, बोलणे किंवा जे प्रेझेंट लाईफमध्ये कार्य करत आहोत ते म्हणजेच क्रियमान कर्म. दुसरी गोष्ट म्हणजे संचित कर्म. संचित कर्म म्हणजेच की जे तुम्ही क्रियमान कर्म केले, चांगले किंवा वाईट, ते संचितमध्ये स्टोअर होत असतात, राईट? त्यानंतर जे prarbdha येत असते, तर जे संचितमधून prarbdha जेव्हा येतं, संचितमधून ते फळ पकून काही दिवसानंतर त्याचं ते फळ पकतं आणि एक prarbdha म्हणून आपल्यासमोर येतं. जेव्हा प्रेझेंट लाईफमध्ये कुठल्या तरी प्रॉब्लेमला आपण फेस करत असतो किंवा इरिटेशन होतं, डिप्रेशन होतं किंवा काही ना काही असे कारणं निघत असतात, जे काही इश्यू येतात, ब्लॉकेजेस येतात, तर ते कुठून येत असतात? हे जे काही क्रियमान कर्म करता तर ते संचितमध्ये स्टोअर होऊन असते आणि संचितमधून prarbdha फळ पकून prarbdha बनून आपल्यासमोर येत असते. म्हणूनच म्हटलं जाते कर्माचं फळ हे कधीच चुकत नाही, ते मग प्रेम असो वा वेदना, ते मिळणारच आहे. म्हणून म्हटलं जाते की कर्म करत असताना की खूप जाणीवपूर्वक करायला पाहिजे, कारण आपल्याला वाटतं की आपण स्वतः जे करत आहोत ते योग्य आहे, पण हां, परमपिता परमेश्वर आपल्यावर चोवीस तास सी सी टी व्ही कॅमेऱ्याने तो बघत असतो आणि त्या ज्या काही आठवणी, ज्या काही कर्म आपण करत आहोत त्या स्टोअर होऊन असतात आणि तेच फळ बनून आपल्या लाईफमध्ये येत असते. तर एका लेडीजचं जे होतं, तर एका लेडीजने यूट्यूब चॅनलवरूनच पोस्ट बघितली की पास्ट लाईफ रिग्रेशन करायचं आहे असं. ती बिहारची होती आणि तिला ना असं होतं की मला नातवंडाची सेवा क मी करत असते आणि ह्या नातवंडासाठी ती गरीब होती. लेडीज खूप म्हणजेच क्रिटिकल याच्यामध्ये खूप गरिबीमध्ये होती आणि तिला रोजीरोटी करून ती जर रोजीरोटीला म्हणजेच कमवायला गेली तरच घरी अन्न शिजायचं अशा पद्धतीने. तर खूप म्हणजे खूप याच्यामध्ये होती की ह्या मुलांचं पालनपोषण मला खूप करावं लागत आहे. एक नातवंड होता मोठा आणि एक नातीन होती छोटी. तर तिला असा प्रश्न होता की यांच्या आई-वडील मग म्हणजे ते पूर्ण हिस्ट्री मी तुम्हाला सांगणारच आहे की यांच्या आई-वडिलांकडे तर हे न जाता माझ्याकडेच म्हणजेच इथेच आहेत आणि इथेच मला यांचं लहानपणापासून अगदी आईप्रमाणे यांना प्रेम देऊन सगळंच करावं लागत आहे. असे तसे तिचे क्वेश्चन होते आणि ती म्हणायची की माझे एक एक जर जीव असतं तर मी तिच्या भावाकडे गेली असती स्वतःच्या किंवा कुठेही राहिली असती, पण आता ह्या दोन लेकरांना घेऊन मी काय काय करणार आहे.
परत त्यांचं शिक्षण आहे, एज्युकेशन आहे, व भरपूर काही आहेत की इश्यू येतात, तब्येतीमध्ये येतात आणि ह्या लेकरांना खूप सांभाळावं लागत आहे असं करून. तर त्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे, आपण जे काही आहे ती पूर्ण हिस्ट्री मला सांगा आणि त्यानंतर पी एल आर करू. तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या त्यांचे जे मिस्टर होते ते सुद्धा एखाद्या आजाराने ते निघून गेलेले. तर त्यानंतर ती तिला एकच मुलगा, तर तो मुलगा म्हणजेच हे जे नातवंड आहे त्यांचे वडील, तर तो मुलगासुद्धा दुर्धर आजाराने क खूप कमी वयामध्ये, वयाच्या चोवीसव्या पंचवीसव्या वर्षामध्ये त्या मुलाचं निधन दुर्धर आजाराने निघून झालं आणि खूप कमी वयामध्ये लग्नसुद्धा केलेलं होतं. तर जी सून होती तर ती काही दिवस सासूसोबत छान राहायची. मिस्टर जेव्हा गेले तेव्हा ती सुद्धा खचून गेलेली, पण ह्या सासूने तिला सावरलं. त्यानंतर जी तिला जी छोटी छोटा मुलगा होता पहिला, जो सुनेचा म्हणजे हिचा मोठा नातवंड, तर त्याला घेऊन वगैरे हे दोघ्या सासू सुना मिळून सर्व करायच्या. त्यानंतर काय झालं, ही जेव्हा तो दुर्धर आजाराने होता तेव्हाच तो बाळ अडीच वर्षाचा असताना ही गर्भवती राहिली होती. तीन चार महिन्याची गर्भवती असतानाच तो तिचे जे मिस्टर आहे म्हणजे हिचा मुलगा जो जी ही लेडीज होती पी एल आर करणारी, तिचा मुलगा दुर्धर आजाराने निघून गेला आणि म्हणजे अडीच वर्षाचं बाळ आणि सुनेच्या पोटामध्ये एक चार महिन्याचं बेबी. तर ते झाल्यानंतर जे काही फेस होतं सिच्युएशन त्यांनी फेस केलं. नातीन दुसरी नातीन झाली. त्यानंतर ते एक वर्षापर्यंत तिला आईचंसुद्धा प्रेम मिळालं त्या हिला मुलीला, म्हणजेच मुलाला आणि मुलीला, त्या म्हणजे सुनेचं जे आहे नातवंडांना प्रेम मिळालं त्यांच्या आईचं. त्यानंतर काय झालं, ही जी हिची सून होती त्या लेडीजची, त्या लेडीजची सून झाला एक वर्षानंतर ती ना निघून गेली लेकरांना सोडून की मला ह्यांचं करायचं नाही आहे. आता पूर्ण जबाबदारी पडली ह्या आजीवर नातवंडांची. ती लेडीज तर निघून गेली की मला दुसरं लग्न करायचं आहे, माझी तर खूप वय कमी आहे, असं तसं करून ती चालली गेली. तर ही ना काबाड कष्ट करून लेकरांना मोठं करत होती नातवंडांना. पण तिला असा प्रश्न पडायचा की यांची आई आहे ना, ही करायला पाहिजे, पण मीच का करत असेल आणि मलाच का इतकं म्हणजेच करावं लागत आहे, आईप्रमाणे यांना प्रेम द्यावं लागत आहे आणि काबाड कष्टसुद्धा करावे लागत आहे, त्यांना एज्युकेशन द्यावं लागत आहे, सर्व काही जिम्मेदारी मी घेत आहे आणि असं का होत आहे, यांची जिम्मेदारी असं काय मी पास्टमध्ये करून आलेली की यांचीसुद्धा जिम्मेदारी करून मला हे सर्व जे काही त्यांचा मिस्टर चालले गेलेले, त्यानंतर मुलगा चालला गेलेला, यंग स्टेजमध्ये मुलगा चा चालला गेला, तर दुःख घेऊन बसलेली ही लेडीज होती. त्यात ह्या मुलांची सुद्धा जबाबदारी होती.
तर तिला हेच इश्यू होते की पास्टमध्ये काय केलं हे जाणून घ्यायचं होतं. आणि ह्या मुलांना आई असूनसुद्धा ह्या मुलांना आईचं का प्रेम मिळत नाही. जेव्हा मग पी एल आर केलं, पास्ट लाईफ रिग्रेशन त्या लेडीचं केलं, तर त्यामध्ये असं आढळून आलं की ह्या ज्या मुली होत्या त्या मुली यांची इच्छा भाच्या होत्या, म्हणजे हे मुलगी आणि मुलगा भाचे भाचे होते यांचे आणि ह्या लेडीची खूप सेवा केलेली होती. तर ते कर्म बनून होतं की यांनी केलेली होती तिची सेवा, तर आता तिची परत कड्याची परतफेड, कर्माचं परतफेड जे होत असतं तर ते परतफेड हिला ह्या पद्धतीने करावं लागलं की पो मुलाच्या म्हणजेच त्या सुनेच्या पोटी जन्माला आल्या आणि त्यांचे वडील चालले गेले, then ते सूनसुद्धा चालली गेली की मला ह्या लेकरांचं करायचं नाही आहे असं विचार करून. तर मग हिला माहिती झालं की आता लेकरांची जबाबदारी माझंच आहे, की माझंच कर्म आहे, की कर्माची परतफेड व्हायची आहे, की ही यांनी माझी सेवा केली तर आता ती वेळ आहे करून घ्यायची. तर त्यानंतर मग तिला असं प्रश्न पडला की जर ह्या सुना कुठे भेटला तर बोलायचं वगैरे, पण असंच खूप तिरस्काराच्या नजरेने. मग त्यांची cord cutting, black box healing वगैरे सर्व हिलिंग करून देण्यात आली. त्यानंतर तिला जी सून होती तिचं नातंसुद्धा हिची बहीण होती, ती जे सून म्हणून आलेली होती तर ह्या सासूची बहीण होती मागच्या जन्मामध्ये, तर ते सुद्धा कर्म होतं यांचं. तर मग जेव्हा हिलिंग झाली तेव्हा ती तिरस्काराच्या नजरेने बघणं बंद केलं आणि जेव्हा ती एकदा भेटली त्यानंतर ह्या तीन चार दिवसातच त्यांची universe ने बघा कर्म जर एंड करायचे असले तर बरोबर ते घडवून आणतं आणि सर्व काही हील करून देत असतं. तर मग ती तीन चार दिवसाआधीच आली होती आणि सर्व काही झालं, ती हॅपी राहायला लागली की ही माझीच परतफेड आहे, मी खूप आता त्यांना प्रेम देईल आणि जे काही करत आहे त्यांनी केलं म्हणून आता माझं कर्माची परतफेड आहे म्हणून तो खूप हॅपीली राहू लागले. त्यानंतर तिची सूनसुद्धा मिळाली, म्हणजे तिला बोलावून घेण्यात आलं, हिला सांगितलं की असं असं असतं, तू पी एल आर करून बघ. त्यानंतर तिच्या लाईफमध्ये सुद्धा पी एल आर आला आणि तिचंसुद्धा पी एल आर करण्यात आलं सुनेचं. तेव्हा मग तिला असं आढळलं की हे जे मुलं होते तर त्या मुलांना का बरं म्हणजे आईचं प्रेम मी असूनसुद्धा यांना देऊ शकत नाही आहे. तर काय निघालं, ह्या मुलांचे सुद्धा कर्म होते बघा. आपण जे म्हणतो की प्रॉब्लेम हे फेस करत आहोत ते कुठून ना कुठून प्रेझेंट बनवतो, तर पास्टमधून सुद्धा कॅरी करत असतो आपण काही पॅटर्न. तर हे जे एक मुलगा आणि मुलगी जे होती ना हिच्या पोटी, तर ते मुलांनी कधीच आई वडिलांना प्रेम दिलेलं नाही, म्हणजेच खूप उद्धट वागायचं, एकही काम ऐकायचं नाही, काहीही बोलायचं, त्यांना त्रास करायचं, मारायचं, असे ते लेकरं जेव्हा मोठे होतात, टीनेज एजमध्ये येतात किंवा यंग याच्यामध्ये येतात, तर तेव्हा ते तसे वागलेले होते. वडिलांना तर बिलकुलच म्हणजे त्यांनी हे करत नव्हते. त्यामुळे यांनी जसेही अडीच वर्षाचा तो मुलगा आणि मुलगी जशी झाली, तर त्यानंतर ते वडिलाचं छत्र हरून गेलं. तर म्हणजे वडिलाचं प्रेमच म्हणजे त्यांनी नाही स्वीकारलं ना, तर ते कर्म बाकी होतं म्हणून यांना ते सुद्धा कर्म भोगून द्यावं लागलं. वडिलाचं बिलकुल प्रेम मिळालं नाही. दुसरी गोष्ट, आईसुद्धा लहान असताना चालली गेली आणि त्यांनासुद्धा आईचंसुद्धा कित्येक वर्ष प्रेम मिळालं नाही. आता ते मुल जो मुलगा आहे तो आठवीमध्ये आहे आणि मुलगी जी आहे ती सहावी किंवा पाचवीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने त्यांना आतापर्यंत प्रेम प्रेम नाही मिळालं आईचं आणि खूप तरसायचे ते जेव्हा स्कूलमध्ये वगैरे असतात तेव्हा, की आईचं प्रेम मिळायला पाहिजे आणि ऑब्व्हियसली सगळ्यांनाच मिळायला पाहिजे, राईट? तर मग त्या जेव्हा त्या मुलांच्या आईने पी एल आर केलं तेव्हा जाणून घेतलं की ह्या मुलांचं सुद्धा कर्म होतं की आईवडिलांना कधीच त्यांनी चांगल्या पद्धतीने दिलेलं नाही ट्रीट, त्यामुळे ह्यांच्या लाईफमधून सुद्धा ते प्रेम नाहीच झालं. आणि त्यानंतर मग ह्या मुल मुले जे होती हिचे, तर त्यांना त्या कॉट कटिंग जे काही होतं, त्यांच्यासोबतचं जे काही रिलेशन होतं, ब्लॅक बॉक्स हिलिंग वगैरे सर्व काही जे टेक्निकल असतं ते सर्व काही करून त्यांना हील करण्यात आलं. आणि त्यानंतर तिच्या मनावर असा परिणाम झाला, ती वेगळीकडे राहायची, पण त्याच्यानंतर ती ॲक्च्युली दोन दिवसामध्ये इतकी हील झाली की परत ती सर्व तिचं सो सोडून देऊन मुलांकडे आली आणि सासू सुना आता छान मिळून राहत आहेत आणि मुलांना ती प्रेम देत आहे. बघा, म्हणून म्हटलं जाते कर्माचं फळ कधीच चुकत नाही, प्रेम असो का विद म्हणजेच वेदना. आजीकडून ह्या मुलांना प्रेमच मिळणार म्हणजेच प्रेम मिळत आहे आणि आईचं सुद्धा आता प्रेम मिळत आहे. तर आता ते हॅपी दोन्ही सुना, कारण त्या हिची बहीण असल्यामुळे एकत्र आता छान मिळून मिसळून राहत आहेत आणि त्यांनी हॅपी जीवन जगत आहे. अगदी चार पाच दिवसामध्येच universe ने असं डिझाईन केलं की यांचं कर्म आता हील करण्यात आलं होतं आणि कर्माची परतफेड जे झाली आणि जे काही कर्म यांनी करून ठेवलेलं होतं संचितमध्ये, क्रियमान कर्म तिथे पास्टमध्ये केलं, संचितमध्ये स्टोअर होतं आणि ह्या जन्मामध्ये लाईफ लेसन घेण्यासाठी त्या आत्ता आलेल्या आहेत आणि त्यांचं पूर्ण काही लाईफ लेसन आहे त्या त्या पूर्ण करणारच आहेत. तर अशा पद्धतीने माहीत होतं ह्या पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये आणि ते हील करून आता आनंदी जीवन जगत आहेत. तेव्हा जेव्हा त्यांचा कॉल येतो तेव्हा इतकं हॅपी बोलत असतात की मॅडम तुम्ही केलं पी एल आर आणि आमचं इतकं सुंदर असं जीवन झालं. तर कसा आनंद होतो आणि universe ने त्यांचे कर्म जे आहे ते एंड करून आता सुंदर अशी लाईफ जगत आहेत. तर म्हणूनच तुम्हाला सुद्धा कुणाला पी एल आर करायचं असेल, पास्ट लाईफ रिग्रेशन, तर त्र्याण्णव बावीस सतरा ब्याऐंशी झिरो चार या नंबरवर मॅसेज करायचा आहे की मॅम मला पी एल आर करायचा आहे आणि हे हे प्रॉब्लेम आहेत, तर याचा जे काही रूट कॉज आहे ते रूट कॉज जाणून तुम्हाला हिलिंग केल्या जाईल आणि ते तुमच्या लाईफमध्ये जे काही इश्यू आहे ते हील करून तुम्हाला हॅपी लाईफ जगता येईल. मॅनिफेस्टेशनसुद्धा जे आहे ते केलं जाईल. ओके, तर thank you so much. अशा पद्धतीने कर्म जे पेरून ठेवतात तेच उगवल्या जाते, म्हणून कर्म करत असताना जाणीवपूर्वकच करायचं आहे. आणि हे universe, डिवाइन universe जे आहे, ब्रह्मांड जे आहे, जेव्हा ज्यांचे कर्म संपत आले आहे त्यांच्याचपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे आणि तेच लोक पी एल आरसुद्धा करणार आहेत आणि तेच हीलसुद्धा होणार आहेत. तर thank you so much. अशा पद्धतीने कुणाच्याही लाईफमध्ये काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम चालू असतील तर पी एल आर करून तुम्ही पास्टमध्ये काय पॅटर्न कॅरी करून आलेला आहे त्याला हील करा आणि हॅपी लाईफ जगा. की ते जे आता प्रेझेंट लाईफमध्ये जे काही इश्यू आहे त्याला हील करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असणार तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.